भानू तालीम संस्थांच्या वतीने आयोजित रिंगटोन व टेनिक्विट स्पर्धा 25 व 26 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले. भानू तालीम संस्थेच्या वतीने आयोजित रिंगटोन व टेनिक्विट स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत. त्याचे उद्घाटन माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे व उद्योजक शरददादा जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. हे सामने 14 वर्षाखालील व 18 वर्षाखालील तसेच 21 वर्षाखालील, 45 वर्षाखालील, 45 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी 60 वर्षावरील सामने आयोजित आहेत. या उद्घाटन प्रसंगी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, शरददादा जाधव, विजयराव लिमये, जितेंद्र ढोले, सुमेध ठाणेदार, भानू तालीम संस्थेचे खेळाडू अमर पाटील, प्रवीण रसाळ, गणेश मोहिते, ओंकार माने, संजय ताम्हणकर व इतर मान्यवर उपस्थित होते.
श्री भानू तालीममध्ये आज रिंग टेनिस आणि टेनिक्वाईट हे सामने इथं भरवलेले आहेत. सामन्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातून संगीत उपलब्ध झालेले आहे. काही बालखेळाडूंचं आहे, मध्यम वर्ग आहे, उच्च वर्ग, ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये पण सामने भरवलेले आहेत. ह्या सामन्याचं उद्घाटन करायला मला खूप आनंद झाला, कारण थोडंसं खेळायला मिळालं. आणि हा खेळ 10 वर्षाच्या अगोदर ह्या रिंगचा सामने भरवायचे ह्या आमचा प्रस्ताव आम्ही वकील साहेबांच्याकडे मांडला आणि तेव्हापासून हे सामने सुरू आहेत. आणि आज सगळ्याचे सामने तर मध्यंतरी कोरोना आहे, त्यामुळे थोडासा गॅप पडला असेल, पण हे परत सामने सुरू होतील. प्रत्येक वर्षाला सामने घेतले आहेत. ह्या उपस्थित आमचे दादा दादा उपस्थित आहेत, आमचे वकील साहेब इथं उपस्थित आहेत, आमचे दुसरे वकील साहेब, आमचे आपण सर्वजण, आपण ज्येष्ठ, श्रेष्ठ, आदरणीय, मान्य, सन्मान्य सगळे इथं उपस्थित आहेत. आणि निश्चितच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, ह्या स्पर्धेच्या निमित्तानं मी सर्व खेळाडूंना, ज्युनियर, सिनियर आणि ज्येष्ठ ह्या सर्व खेळाडूंना माझ्या शुभेच्छा देतो. जय हिंद.
स्पर्धेसाठी मान्य सुशांतदादा जाधव, सुशांतदादा सुद्धा हजर होते.